पिंपरी चिंचवड शहरातील सकल ओबीसी भटके विमुक्त समाज वतीने ओबीसी आरक्षण बचाव याकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन बाबासाहेब आंबेडकर चौकात सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी 10 ते 5 या कालावधीत करण्यात आले. या प्रसंगी ओबीसी समाजाचे अनेक नेते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण जाहीर करताना ओबीसी समाजावर अन्याय झाला असल्याची प्रतिक्रिया यावेळी ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आली.
गेले 5-6 महिने जो महाराष्ट्रात मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा जो लढा चाललेला आहे आणि जो मराठा आरक्षणकर्ते जे आहेत त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते अतिशय चुकीचे आहेत. कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, बापट आयोग असेल, गायकवाड आयोग असेल, आत्ताच्या शिंदे समितीच्या आयोगापर्यंत आत्तापर्यंत महाराष्ट्रात 7 आयोग नेमले गेले अधिकृत. ते 7ही आयोग हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने फेटाळले, तरीसुद्धा आज हे म्हणतात की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. हे ओबीसीतून आरक्षण मागणं हे चुकीचं आहे. आम्ही सर्व ओबीसी बांधव गरीब मराठ्याला आरक्षण मिळावं या मताचे आहोत, परंतु धनदांडग्याने किंवा दांडगाईशाहीने आता जो प्रकार चालू आहे तो अतिशय चुकीचा आहे. आता ज्या ज्या पद्धतीने जरांगे पाटील म्हटलेत की आता मंडल आयोगाला बी आम्ही चॅलेंज देणार आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आमचंही घालवायचं आहे. म्हणजे एक मराठी साधी म्हण आहे, मै भी मरी तेरे को भी रंडकी करी, अशा जर भावना असतील तर अतिशय चुकीचं आहे. अरे बाबांनो, तुमच्या डोळ्यात आहे कचरा आणि मारताय तुम्ही कानात फुंकर. ओबीसीने तुम्हाला कधीही त्रास दिला नाही. ओबीसीच्या ह्याच्यातून अरे तुम्हाला लढायचं तर वरच्या पद्धतीने लढा ना. तुम्हाला 12-13% EWमधून आरक्षण असताना तुम्ही ओबीसीतून तुम्ही लढाई करताय, मागताय. अरे हे चुकीचं आहे तुमचं हे सर्व. आणि हे कधी आजपर्यंतच्या हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात इंदिरा साहनीपासून चव्हाण असतील, त्या अनेक जे दाखले आहेत आमच्याकडे आज पुरावे आहेत, अनेक जे काय सुप्रीम कोर्टाचे निकाल आहेत हे सर्व मराठा कुणबी, कुणबी मराठा ह्या विरोधात गेलेले असताना सुद्धा आताचं जे सरकार आहे धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्र करून ज्या पद्धतीने आज हे आरक्षण मागायचं चाललं आहे आणि आमच्या ओबीसीचे जे सँडविच करायचं काम चाललं आहे हे कदापि शक्य नाही. आज आमचे आज ओबीसीत बरं म्हणत असतील बरेच काय वेगवेगळे गट नाही, आमचा सर्व ओबीसी समाज आज माननीय छगनराव भुजबळ यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
प्रथमतः 26 जानेवारीच्या पहाटे जो जो की आपण प्रजासत्ताक दिन ज्याला म्हणतो, त्याच रात्री आमच्या ओबीसींच्या प्रजेचा घात करणारा जो GR काढला, त्या प्रथमतः मी त्या GRचा निषेध करते. त्याचबरोबर आपले राज्याचे जातीवादी मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ साहेब शिंदे, जातीवादी मुळात मी आवर्जून यासाठी म्हणत आहे, कारण जेव्हा वाशीमध्ये सभा झाली मनोज जरांगे पाटील यांची, त्या स्टेजवरती जाऊन जेव्हा हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एक मराठा आणि लाख मराठाच्या जेव्हा घोषणा देतात तेव्हा ते खऱ्या अर्थाने जातीवादी आहेत हे परत एकदा आपण अधोरेखित करू शकतो. आणि मुळामध्ये 375 जातीचं नेतृत्व करणारे आमचे छगनराव भुजबळ साहेब हे मात्र मनोज जरांगेच्या किंवा इथल्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या दृष्टीने जातीवादी आहेत, पण एका समाजाचं नेतृत्व करणारा मनोज जरांगे मात्र खुलेआम आमच्या नेत्यांवरती चिखलफेक करत असताना सत्ताधाऱ्यातले एकही व्यक्ती त्याला विरोध करत नाही. त्यामुळे इथल्या सत्ताधाऱ्यांचा देखील मी जाहीर निषेध करते. आणि परवाच तो संजय गायकवाड जो बुलढाण्याचा आमदार आहे, स्वतःला खरं तर एक आमदार म्हणून जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना असं असंवैधानिक पद्धतीने जेव्हा आपण एका मंत्र्यांना, ज्येष्ठ व्यक्तींना, त्यांच्याच सत्ताधारी पक्षातील एका व्यक्तींना लात घालून बाहेर काढा असं बेताल वक्तव्य करणाऱ्या त्या संजय गायकवाडचा देखील मी जाहीर निषेध करते. आणि दुसरी गोष्ट, सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच जेव्हा मराठा समाज हे त्यांचं मागासले पण तपासून जेव्हा मराठा समाजाला आरक्षण नाकारलेलं असताना परत एकदा परत मराठा समाजाला आरक्षण मागण्याची जेव्हा भूमिका घेऊन मनोज जरांगे पाटील रस्त्यावरती उतरतात तेव्हा खऱ्या अर्थानं सुप्रीम कोर्टाचा अवमान होतो. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याच्या ऐवजी इथलं सरकार मात्र त्यांच्यासाठी पायघड्या घालणं चालू केलेलं आहे. म्हणून इथल्या सत्ताधारी पक्षाचा त्यासाठी देखील मी निषेध करते. त्यांच्यावरती सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना अटक करण्यात यावी ही देखील आमची मागणी आहे. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, माजी न्यायमूर्ती, मागासवर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष हे मात्र अंतरवाली सराटी गाठतात. आणि जेव्हा ओबीसींचा मुद्दा येतो, ओबीसींचे विषय असतात, ओबीसीचे आंदोलन येतात, साधा एक पदाधिकारी देखील, शासनातले अधिकारी देखील इथं आमच्यापर्यंत येण्याची त्यांना तसदी घ्यावीशी वाटत नाही. म्हणून इथल्या सर्व प्रशासनाचा देखील मी जाहीर निषेध करते. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे बोगस सर्वेक्षण चालू आहे, बोगस यासाठी म्हणजे वरती आरसी बांधकाम चालू असताना खाली मातीचं घर लिहिलं जातंय, दारामध्ये गाडी 4 व्हीलर उभी असताना, 2 व्हीलर उभी असताना मात्र खाली आमच्याकडे गाडी अवेलेबल नाही असं तिथं मेन्शन केलं जातं. अशा पद्धतीने ही बोगसगिरी, हे सर्व सर्वेक्षण तात्काळ राज्य सरकारने किंवा मागासवर्ग आयोगाने रद्द करावं.
सध्या जे आता ओबीसींच्या आरक्षणाच्या बचावाचं जे आंदोलन सुरू आहे याचं कारण असं आहे की जे मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला प्रतिसाद देत मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी सरसकट मराठ्यांचा आरक्षणाच्या संदर्भामधलं एक परिपत्रक काढलेलं आहे, ते परिपत्रक आता ते ह्यासाठी ठेवलं, मंजूर होण्यासाठी म्हणून ठेवलेलं आहे, परंतु त्या परिपत्रकामध्ये सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट करावं, म्हणजे आईकडच्या नातेवाईकांना पण समाविष्ट करावं असं सांगून सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राच्या विरोधामध्ये आज ओबीसी समाज जागा झालेला आहे आणि तो त्या ठिकाणी आंदोलन करतोय. ओबीसी समाजाच्या आरक्षणावर त्याच्यामुळे नक्कीच या ठिकाणी हमला होणार आहे, ओबीसींच्या अधिकारांच्यावर हमला होणार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. आमचं असं म्हणणं आहे की गरजवंत आणि गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे, परंतु ते आंदोलन देतात, ते आरक्षण देत असताना ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये ही शासनाची पण भूमिका आहे. परंतु शासनाने हे का केलं आता मला माहीत नाही, परंतु शासनाचं किंवा शासनामधल्या मंत्र्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता, असं जर ते म्हणत असतील तर हे काय होतं? ह्याचा अर्थ असा आहे की आता जे केलेला कायदा आहे किंवा आता जे केलेलं मंजुरी मागण्या मंजूर केल्या आहेत याचा अर्थ असा होतोय की ती ओबीसींच्या आरक्षणावर तो अतिक्रमण होता आहे, तर ते होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमची मागणी आहे. आणि मग द्या ना, 10% द्या, 15% द्या, जात नाही आहे, जनगणना करा, जेवढ्या जाती ज्या जातीची जेवढी संख्या आहे त्या प्रमाणामध्ये आरक्षण द्या, ते देऊ शकता. भारतीय संविधान मंजूर देते. तुम्ही लोकसभेमध्ये बहुमतामध्ये आहात, विधानसभेत बहुमतामध्ये आहात, कायदा करा आणि द्या ना आरक्षण, जेवढं द्यायचं तेवढं द्या, परंतु ओबीसींच्या आरक्षणावर आघात करून ते आरक्षण आम्हाला मंजूर होणार नाही अशा पद्धतीची मागणी म्हणून या ठिकाणी लोक बसलेले आहेत. आणि मी आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी संविधानानं दिलेले त्यांचे अधिकार नष्ट होऊ नयेत यासाठी त्यांना पाठिंबा द्यासाठी या आलो आहेत. त्याचबरोबर मराठ्यांना सुद्धा आरक्षण, पण ते वेगळं आरक्षण मिळावं ही मागणी माझी सुद्धा आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.